हे आहेत परशुराम, माहूरगडावरील रेणुका माताचे पाचवे पुत्र. यांची कथा आज आपण श्रवण करणार आहोत. एके दिवशी रेणुका माता नेहमीप्रमाणेच गंगा नदीवर स्नान करण्यासाठी गेली होती. त्याचवेळी तेथे चित्ररथ नावाचा गंधर्व राजा आपल्या अनेक राण्यांसह स्नान करण्यासाठी आला होता. नदीचा परिसर दाट झाडीने भरलेला होता. पाण्यात हंस, बदक इत्यादी पक्षी पोहत होते. अशा त्या पाण्यात चित्ररथ आपल्या राण्यांसह स्नान करीत होता. एकमेकांवर पाणी उडविण्याचा खेळ चालू होता. सर्वजण मजेत हसत खिदळत होते. रेणुका माता काठावरून ते सर्व पाहत होती. कितीतरी वेळ पाहत होती. तिच्या मनात सहज विचार आला, आपण सुद्धा आपल्या पतीबरोबर असे स्नान केले तर किती आनंद होईल आपणाला. थोड्या वेळाने ती भानावर आली. आपणास बराच उशीर झाला हे ओळखून रेणुके मातेने आपले कपडे भरभर धुतले, कळशी पाण्याने भरली व गडबडीने आश्रमाकडे आली. इकडे आश्रमात रेणुका माताचे पती तिची वाट बघत होते. तिला खूप उशीर झाला त्यामुळे रेणुका माताचे पती जमदग्नी खूप संतापले होते. रागाने त्यांचे डोळे लाल झाले होते. रेणुकेला येण्यास उशीर झाल्याने देवगणाच्या पूजेची वेळ टळून गेली होती. जमदग्नी त्यात अत्यंत रागीट होते. रेणुका आश्रमात आली तिला पाहताच हिला खाऊ की गिळू असे जमदग्नींना झाले. ते रागाने रेणुकेवर ओरडले, पापिणी, तू येथून चालती हो. रे रेणुकेने जमदग्नीची क्षमा मागितली, पण काहीही उपयोग झाला नाही. जमदग्नी आपला मुलगा रुमवंत यास बोलविले व आपल्या मातेचे मस्तक उडविण्यास सांगितले. तेव्हा रुमवंत म्हणाला, आई श्रेष्ठ तीर्थ आहे, मी तिला कसा मारू? हे ऐकून जमदग्नीचा क्रोध भडकला. त्यांनी शाप देऊन रुमवंताला जमिनीवर पाडले. मग त्यांनी त्यांचा दुसरा पुत्र सुषेणला रेणुकेला ठार मारण्याची आज्ञा केली. तेव्हा सुषेण म्हणाला, माता ही पित्यापेक्षा श्रेष्ठ, मी तिचा वध कसा करणार? नाही, मी हे काम नाही करू शकत. जमदग्नी त्यालाही शाप देऊन जमिनीवर पाडले. मग त्यांनी हे काम त्यांचा तिसरा पुत्र वसूला सांगितले.
वसू म्हणाला, आईच्या दर्शनाने मुलगा पापमुक्त होतो, तेव्हा मी तिचा वध कसा करीन? जमदग्नी त्यालाही जमिनीवर पाडले. मग त्यांचा चौथा पुत्र विश्वासूला हे काम सांगितले असता तो म्हणाला, देवसुद्धा जिची आराधना करतात तिला मी ठार मारणार नाही. जमदग्नींनी त्यालाही जमिनीवर पाडले. आश्रमात सगळीकडे रडारड सुरू झाली. जमदग्नीचा राग पाहून सर्वजण घाबरले. मग त्यांनी परशुरामाला परशुराम परशुराम अशी जमदग्नींनी हाक मारली. परशुराम धावत आला व पिताजी, काय आज्ञा आहे असे हात जोडून म्हणाला. जमदग्नी म्हणाले, ही तुझी दुष्ट पापी माता नदीवरून उशिरा आली. माझी देवगण पूजा चुकली. हिला ताबडतोब ठार कर. परशुरामाने एक क्षणभरही विचार न करता आपल्या परशुने रेणुका मातेचे मस्तक उडविले. परशुरामाची आपल्यावरील भक्ती पाहून जमदग्नी खुश झाले व परशुरामाला जवळ घेऊन म्हणाले, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. वाटेल तो वर माग. तेव्हा परशुराम हात जोडून म्हणाला, आपण माझ्यावर प्रसन्न असाल तर माझे चारही भाऊ जिवंत होवोत व माताही जिवंत होवो. जमदग्नीने संजीवनी मंत्राने चारी पुत्रांना व रेणुके मातेला जिवंत केले. आपण आपल्या रागामुळे आपल्या पत्नीला व मुलांना त्रास दिला याचा जमदग्नीला पश्चाताप झाला. तेव्हापासून त्यांनी राग क्रोध कायमचा सोडला. परशुरामाने रेणुका मातेचा शिरच्छेद केला तेव्हा मातेचे शिर नाशिकजवळ चांदवड येथे व धड माहूर येथे पडले. चांदवडला रेणुका माताचे पुरातन मंदिर आहे व माहूरला पण रेणुका मातेचे खूप मोठे मंदिर आहे.